H M Ghatmatha news.
तुरची गावचे सुपुत्र व युवा उद्योजक विकास दादा खबाले यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न. दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी तुरची गावचे सुपुत्र युवा उद्योजक विकास खबाले यांचा अडतीसावा वाढदिवस समर्थ इलेक्ट्रिक तासगाव व मानव अधिकारी संघटना कार्यालय तासगाव येथे साजरा केला. तसेच जिल्हा परिषद सदस्य संजय दादा पाटील यांच्या घरी वाढदिवस साजरा केला. आर आर आबा खरेदी विक्री संघाचे चेअरमन संदीप पाटील युवा मंच यांच्या मार्फतही वाढदिवस साजरा केला. प्रसाद दादा युवा मंच तुरची यांच्या मार्फतही वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच तुरची गावचे मुस्लिम समाज बांधवांनीही त्यांचा वाढदिवस साजरा केला. खबाले वस्ती प्रेम ग्रुप तुरची यांच्या मार्फतही वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच तासगाव तालुक्यातील अनेक मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. तुरची गावचे सुपुत्र व युवा उद्योजक विकासदादा खबाले यांचा वाढदिवस कशा प्रकारे साजरा केला ते पहा एच एम घाटमाथा न्यूजवर. आमचे प्रतिनिधी शकील मुल्ला.
आपल्या गावचे सुपुत्र आणि एम एस सी बीच्या एम एस सी बीचे कॉन्ट्रॅक्टर, ज्यांचं नाव आपल्या जिल्ह्यामध्ये एक एम एस सी बीचे अतिशय मोठे आणि चांगले कॉन्ट्रॅक्टर म्हणून घेतलं जातं आणि मानव ठीक आहे मा केंद्रीय मानवाधिकार समितीचे तासगाव तालुक्याचे अध्यक्ष विकास खबाले यांचा आज वाढदिवस आहे. तसं गेल्या वर्षी सुद्धा या ठिकाणी आपण वाढदिवस साजरा केलेला होता.
विकासनं अल्पावधीमध्ये आपल्या <clears throat> कर्तृत्वानं, कौशल्यानं या ठिकाणी अतिशय चांगली प्रगती केलेली आहे. जिल्ह्यातला कुठलंही काम एम एस पीचं असलं तर या ठिकाणी लोकांचा विकास मला फोन येतो, अहो ते खबाले कॉन्ट्रॅक्टर कोणा त्यांना भेटायचं आहे आणि त्यांना काम सांगायचं आहे. म्हणजे आपण तुरची किंवा तासगाव तालुक्यापुरतं मर्यादित न राहता आपण सांगली जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा विकासच्या कामाची व्याप्ती गेलेली आहे, त्यांनी ते आपल्या कर्तृत्वानं वाढवलेले आहे. आपण असंच एक महाराष्ट्रातला नामवंत कॉन्ट्रॅक्टर म्हणून आपल्याला आपलं नाव लौकिक व्हावं अशा तुरची गावाच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं, सोसायटीच्या वतीनं, येळावी जिल्हा परिषद मतदारसंघाच्या वतीनं आपल्याला आपल्या भावी आयुष्यासाठी आणि आपलं आरोग्य अतिशय चांगलं राहो, आपली प्रगती चांगली हो अशा या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि आपल्याला दीर्घायुष्य द्यावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
तुरची गावचे
ए जर शांत घ्या.
आपल्या तुरची गावचे सुपुत्र सन्माननीय विकास खबाले, ज्यांनी शून्यातून प्रचंड मेहनत आणि प्रचंड कष्टाच्या जोरावर M S C B M S C बीच्या माध्यमातून चांगलं काम केलेलं आहे. त्यांच्या कामाची पद्धत आत्ता दादांनी सांगितली. त्यांना नामांकित उद्योगरत्न पुरस्कार चांगल्या मोठ्या नामांकित व्यक्तींच्या हस्ते मिळालेले आहेत. मला वाटते एक दोन महिन्यापूर्वी सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते त्यांना पुरस्कार मिळाला होता. त्यांच्या कामाच्या माध्यमातून त्यांनी तुरची गावाचं नाव सांगली जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा नेलेलं आहे. मी सिद्धेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांना प्रचंड चांगलं, आनंदी आणि निरोगी आयुष्य मिळो. ज्या क्षेत्रात ते काम करत आहेत त्या क्षेत्रात अजून एक एक पाऊल त्यांनी पुढे जावं अशी मी सिद्धेश्वराच्या चरणी प्रार्थना.
विकास खबाले खरं तर संघर्ष काय असतो हे विकास कडून शिकायला पाहिजे. अगदी वयाच्या लहानपणापासून खूप संघर्ष या व्यक्तीने केला. मलेशियाला गेला आणि कुठे कुठे फिरला, बरेच बरेच ठिकाणी फिरला. मला वाटतं दोन हजार अकरा बारा तेरा साली तर सहा हजार रुपये गाडीवर ड्रायव्हर म्हणून काम करत होता सोनमल साहेबांच्या गाडीवर.
इथून इतका मोठा संघर्ष त्याच्या आयुष्यामध्ये त्यांनी केला, पण नशीब एखाद्याला कुठेतरी घेऊन जातं आणि त्या चांगल्या पद्धतीने आज त्याला नशीब घेऊन गेलं. आज एक अतिशय नामांकित उद्योगपती, एक चांगला प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून आज नावारूपाला आलेलं व्यक्तिमत्व तुरची गावाला लाभलं. खरं तर गावाच्या दृष्टीनं खूप मोठा हा भाग्य आहे की आपली गावातली माणसं मोठी झाली आणि मोठी माणसं झालेली गावासाठी खूप कधीही झालं तर ती गावाची शान असते आणि त्या पद्धतीने विकासनं आज काम केलेलं आहे. भविष्यामध्ये त्याला उत्तरोत्तर चांगली प्रगती व्हावी आणि मोठं काम, ते स्वतःचं नाव व्हावं, गावाचं नाव मोठं व्हावं अशी मी सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्याच्या दीर्घ त्यांना दीर्घायुष्य लाभो, एक चांगलं आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
सगळ्यांचा आभार.
और आभार राहील.
आभाराचं काम कर भाषण.
आज आजच्या कार्यक्रमासाठी, छोट्याशा कार्यक्रमासाठी संजय दादांच्या घरी आपण सर्वजण उपस्थित राहिला.
आभार.
अगदी थोड्याच वेळापूर्वी सर्वांना फोन केला आणि आपण वेळात वेळ काढून सगळेजण उपस्थित राहिलात. विकासचा वाढदिवस आपण दादांच्या घरी चांगल्या पद्धतीने साजरा केला, त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून आभार मानतो.
H M Ghatmatha news.